SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पिंपळगाव बसवंत परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. सविस्तर वृत्त असे, नाशिक येथील पिंपळगाव बसवंत परिसरात आणि मार्केट परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे एकच तारांबळ उडाली होती. यावेळी आमचे प्रतिनिधी भागवत झालटे यांनी टिपलेली काही क्षणचित्रे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झालटे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.